नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अक्षय तृतीया विशेष खानदेशी पारंपरिक पदार्थ. अक्षय तृतीयाला खानदेशात आखाजीही म्हणतात. त्याच्या 2 दिवस अगोदर गहू ओलवून रवा काढून पारंपरिक पद्धतीने सांजोरी बनवली जाते आणि ज्या दिवशी सांजोरी लाटतात त्याला लाटपाट म्हणतात. पारंपरिक पद्धतीने सांजोरी पाहूयात. तर आपण इथे पारंपरिक पद्धतीने सांजोरी बनवत आहोत. यासाठी मी 2 दिवस अगोदर गहू ओलवून त्याचा रवा काढून घेतला. काहीशा लोकांना माहीत असेल गहू ओलवणे काय असते ते, बऱ्याचशा लोकांना माहीत नसेल. तर गहू ओलवणे म्हणजे सकाळी गहू धुवून घ्यायचे, यातील सर्व पाणी निथळून घ्यायचे. पाणी निथळल्यावर एका कॉटनच्या कपड्यामध्ये गहू टाकल्यावर त्याला चांगलं मीठ लावून चोळून घ्यायचे आणि कॉटनच्या कपड्याने बांधून पूर्ण दिवसभर आणि रात्रभरही बांधून ठेवायचे. सकाळी पुन्हा हवेशीर जागी सुकवायला ठेवायचे किंवा पंख्याखाली सुकवून घ्यायचे आणि गहू सुकला, दाताखाली कडक लागला की मग दळून आणायचे. दळून आणून थोडंसं जाडसर रवेदार दळायला सांगायचं गिरणीत. खानदेशचा पदार्थ आहे, खानदेशात सांजोरी म्हटल्यावर तेच दळून देतात. आपण जर रवेदार दळून आणलं मग ते गाळणीने गाळून घ्यायचं, पुन्हा वस्त्रगाळ करायचं, त्यात पिठी खाली राहते आणि रवा आणि कोंडा त्या कपड्यावर राहतो, म्हणून सूपने त्याला थोडंसं पाकळून घ्यायचं. कोंडा कोंडा उडून जातो आणि रवा खाली राहतो. पुन्हा त्या रवाला आळसून मग पुन्हा फूक मारून त्यातलं सर्व कोंडा निघून जातो आणि रवेदार असा हा रवा खाली राहतो. तर हे पहा, या पद्धतीने मी इथे सर्व रवा काढून घेतला. आता रव्यासाठी आपल्याला गुळही घ्यायचा. तर मी 3 किलो गहू घेतले होते. 3 किलो गव्हात ओलवून मी इथे एक 1.5 ते 1.75 किलो माझा रवा आला. त्यासाठी मी इथे गूळ घेतला आहे. तर वजनी प्रमाणात हा गूळ 1 किलो एवढा आहे. तुम्ही यापेक्षा थोडंसं गुळाचं प्रमाण कमी किंवा अधिक करू शकता, पण 1.5 ते 1.75 किलो रव्यासाठी 1 किलो गूळ पुरेसा आहे. किंवा तुम्ही तुमच्या गोडीनुसार थोडासा गूळ अजून वाढवू शकता किंवा कमी करू शकता. आता इथे मी सर्व हा गूळ चिरून घेतला आहे आणि गूळ असा चिरल्यामुळे रव्यामध्ये पटकन मोडतो. तर आपण इथे अजिबात पाक करणार नाही आहोत किंवा पाण्यात गूळसुद्धा विरघळणार नाही आहोत. तर हे पहा, एका कढाईमध्ये 2 चमचे एवढं तेल घातलं. खानदेशात बहुतांशी लोक शेंगदाण्याचंच तेल वापरतात आणि शेंगदाण्याच्या तेलाची टेस्ट या सांजोरीमध्ये फार मस्त येते. तर इथे 2 चमचे मी शेंगदाण्याचं तेल घातलं आणि तेलात हा रवा घातला. तर इथे रव्याचं प्रमाण जास्त आहे म्हणून आपण 2 ते 3 वेळा हा रवा भाजून घेणार आहोत थोडा थोडा करून. तर इथे मी 2 ते 3 बॅचमध्ये भाजणार आहे. त्यासाठी सुरुवातीला आधी थोडा रवा घातला 2 चमचे तेलात आणि मग एकसारखा हा रवा भाजून घ्यायचा आहे. गॅस जास्त मोठा करायचा नाही. गॅस मोठा केल्यावर रवा थोडासा लवकर लालसर होतो पण आतमध्ये तो कच्चा राहतो, म्हणून मंद ते मध्यम आचेवर रवा भाजून घ्यायचा.
थोडासा लालसर झाला की मग काढून घेऊ. रवा काढताना जो आपण गूळ चिरून घेतला होता त्यावरच हा गरम गरम रवा घालायचा. अजून कोणी मदतीला असेल तर एकीने जर रवा भाजला तर दुसरीने तो हाताने असा मोडत चालायचा. तर इथे मी दुसरीही बॅच अशी रव्याची भाजून घेत आहे आणि याच पद्धतीने 2 ते 3 बॅचमध्ये 2 ते 3 वेळा करून रवा असा 2 ते 3 चमचे तेलात भाजून घेत आहे. तर हे पहा, मी इथे सर्व रवा भाजून घेतला. आता हे थोडंसं गरम आहे म्हणून उलथाण्याच्या मदतीने आपण सर्व गूळ आणि रवा मिक्स करून घेऊया. तर हे पहा, आपण घरीच रवा काढला आहे तर या रव्याचा सुगंधही फार मस्त येतो. रवा भाजताना गॅस जास्त मंदही करू नये, कारण मग रवा फार करकरीत होऊन जातो आणि त्यामध्ये तेल आणि गुळाचं मिश्रण मुरत नाही. म्हणून हे पहा, असं हाताने गूळ मोळायचा. हे पहा, गरम गरम असला तेव्हाच असं थोडंसं हाताला सहन होईल, असं कोमट झाल्यावर असं हाताने चुरून घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकता सर्व गूळ आपला या रव्यामध्ये असं मोडून झाला आहे. गरम गरम रव्यामध्ये हा गूळ मोडला तर पटकन असा या मोडला जातो. तर आता आपण इथे तेल गरम करण्यासाठी ठेवूयात. तर इथे मी पाव किलोपेक्षा थोडंसं जास्त 300 तर 350 ग्रॅम एवढं तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. काही ठिकाणी अजिबात सांज्यामध्ये किंवा सांजोऱ्यामध्ये तेल घालत नाही, पण तेल घातल्यावर हा सांजा फार मस्त होतो. म्हणजे पाक करायची आपल्याला गरजही पडत नाही आणि सांजोरासुद्धा फार मस्त होतो. तर आता सर्व गूळ मोडून घेतल्यानंतर मी इथे सुके खोबरेही 2 वाटी एवढे किसून घेतले आहे. अगोदर मी इथे घातली वेलची पूड, त्यानंतर घातले आहे सुके खोबरे असे पसरवून घेतले आणि आता सोबतच घालूया इथे एक 50 ते 60 ग्रॅम एवढी खसखस. आपण जर इथे गुळाच्या पाकात रवा टाकला तर तो एकदम गुळाच्या शिऱ्यासारखा लागतो, पण असं खोबरं, खसखस, वेलची आणि गूळ रव्यात चुरून घेतला तर सांजोरा एकदम परफेक्ट होतो. तुम्ही कधी या पद्धतीने बनवलं नसेल तर एकदा नक्की ट्राय करा. खानदेशची ही मूळ पद्धत आहे, पारंपरिक पद्धत आहे, त्या पद्धतीने आपण इथे बनवत आहोत. आता इथे तेलही आपलं गरम होत आलं तर तेल आपल्याला कितपत गरम करायचे तर असा थोडासा इथे रवा घालून बघायचा. रवा हळूहळू वर येईपर्यंत इतकं तेल गरम करायचं आणि मग इथे खोबरं खसखस पसरवलेल्या गूळ रव्यावर तेल घालून घेतलं गरम गरम आणि उलथाण्याने आता हे एकसारखं मिक्स करायचं. तर हे पहा, रवाही चांगला मंद ते मध्यम आचेवर आपण भाजून घेतला होता तर त्याचा सुगंधही फार मस्त येतो आणि अजून तेल घातल्यावर अजूनच या सांज्याचा किंवा सांजोराही म्हणतात काही ठिकाणी, त्याचा सुगंध फार छान येतो. आता याच्यात आपण थोडंसं पाण्याचं मोहन घालणार आहोत. तर इथे 2 किलो 1.75 किलो एवढा रवा आहे म्हणून मी 1 ग्लास पाणी घेतलं. पाणी चांगलं खळखळ उकळून घेतलं आणि उकळतं हे अर्धा ते पाऊण ग्लास एवढं पाणी या सांजोऱ्यावर घातलं.
आता आपण पाण्याचं मोहन घातल्यामुळे काय होणार की अजिबात आपल्याला पाक करायची गरज पडत नाही आणि रवा एकदम मऊसूत होतो. तर आपण हा आता सर्व हाताने मिक्स करून घेऊया उलथाण्याने आणि हाताने मी असं हे प्रेस करून घेतलं, थोडंसं दाबून घेतलं आणि यावर असा कॉटनचा कपडा ठेवायचा आणि रात्रभर हे पाक मुरू द्यायचं. तर आपण अजिबात पाक केला नाही तरीही तुम्ही आपला सांजोरा सकाळी पाहूयात. तर वरून मी असं हे बांधून ठेवलं होतं. तर आता वरचाही कपडा काढून घेऊयात आणि याचा जो खालचा कपडा आहे तोही सुद्धा असा काढून घेऊयात. तर आता तुम्हाला मी सांजोरा दाखवते. तर हा एकदम असा प्रेस करून ठेवला होता, तर तुम्ही पाहू शकता हे थोडंसं वरून आपण प्रेस केलं आहे म्हणून हे पहा अगदी तुम्हाला मोकळा झाला असेल. अगोदर सुरुवातीला किती आपला रवा एकदम घट्ट झाला होता आणि आता तुम्ही पाहू शकता सर्व पाक यात मुरला आहे आणि सुटसुटीत असा रवा झाला आहे मऊसूत. आता सांजोरी बनवण्यासाठी इथे आपण गव्हाची पिठी घेतली, जी आपण वस्त्रगाळ करून घेतली होती खाली, तीच ही पिठी आहे. तर सुरुवातीला आपण थोड्या थोड्या करून सांजोऱ्या लाटून घेऊयात. तर इथे थोडं प्रमाण म्हटलं, जसं की एक वाटी घेतली पिठी मी, तर एक वाटीसाठी थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आणि यासाठी 2 चमचे साजूक तुपाचं मोहन घालायचं. साजूक तूप एकदम कडकडीत गरम करून घ्यायचे किंवा तुम्ही तेलही घेऊ शकता किंवा डालडा तूपही वापरू शकता. तर साजूक तूप मी ते कडकडीत गरम करून घेतलं आणि 2 चमचे तूपही यात गरम केलेलं घालून असं चमच्याने हे गरम गरम एकसारखं मिक्स करायचं. हाताला सहन व्हायला लागलं की मग हाताने हे चांगलं साजूक तूप या पिठीला लावून घ्यायचं. तर या गव्हाच्या पिठीला चांगलं हे तूप असं लावून पाहायचं आणि असा कणकेचा गोळा होतो असेल तेव्हा आपण हे मळायला घ्यायचं. असं थोडं थोडं पाणी घालून ही कणिक अशी भिजून घ्यायची. तर ही पिठी एकदम मैद्यासारखीच होऊन जाते, कारण ती 2 वेळा गाळून वस्त्रगाळ केलेली ओलवलेल्या गव्हाची असते, म्हणून एकदम पटकन अशी ही मऊसूत कणिक होते. तर आता ही कणिक आपण एक 5 ते 10 मिनिटं भिजू देऊयात आणि आता कणिक चांगली भिजली आहे. ही पिठी चांगली भिजल्यानंतर पुन्हा एकदा आपण अशी पोळपाटावर याची लाटी करून घेऊयात. तर पोळपाटावर असा लांब सडक रोल करून घ्यायचा आणि मग चाकूने कट करून याच्या लाट्या करून घ्यायच्या. तर अक्षय तृतीयाच्या आदल्या दिवसाला लाटपाट म्हणतात आणि त्या दिवशी या सांजोऱ्या लाटल्या जातात. माफ करा, माझा गळा बसला होता म्हणून मला व्हिडिओ टाकायला थोडासा उशीर झाला. तर हे पहा, अशी लाटी करून घ्यायची. आपल्याला जेवढी पारी लाटायची तेवढी अशी ही लाटी बनवायची या पद्धतीने. याचे लेयर्सही फार मस्त होतात आणि एकदम अशी खुसखुशीत ही पारी होते. तर याच पद्धतीने सर्व लाट्या आपण बनवून घेऊयात आणि एका भांड्यात घालून मस्त असे ह्या लाट्या झाकून ठेवायच्या, नाहीतर याला वरती पापडी येते किंवा एखादी ओला कापड करूनही यावर ठेवू शकता. तर आता या पद्धतीने इथे आपण अशी ही पुरीपेक्षा थोडीशी मोठी पारी लाटून घ्यायची.
आणि याच पद्धतीने अशी दुसरीही पारी लाटायची. आता ही एक पारी लाटून झाली, आता दुसरी पारी लाटूया. तर दुसरीही लाटी अशी घ्यायची आणि तेवढ्याच आकाराची तेवढ्याच मापात ही सुद्धा पारी लाटून घ्यायची. आता पारी लाटल्यावर पोळपाटावर थोडंसं चिमूटभर असं पीठ घालायचं, ती पिठी घालायची आणि त्या पिठीवर ही पारी ठेवायची आणि मग आता सांजोरा घालायचा. तर हे पहा, तुम्हाला सांजोरा दाखवते. आता मला जेवढ्या सांजोऱ्या बनवायच्या तेवढ्या मी एका भांड्यात हा सांजोरा काढून घेतला. तुम्ही पाहू शकता आपला सांजोराही किती मऊसूत झाला आहे. अगदी सर्व गूळ आणि तेल यात मुरलंय, खायला सुद्धा हा तेवढाच टेस्टी लागतो. तर हे पहा, अजिबात तुम्हाला करकरीत वाटणार नाही किंवा जास्तही लगदा झालेला नाही, एकदम सुटसुटीत आणि मऊसूत असा सांजोरा झाला आहे. हे पहा, तर आता हा सांजोरा आपण या जी पारी लाटली त्यावर असा चमच्याने घालून घेऊयात. आपल्याला जेवढी सांजोरी बनवायची आहे तेवढं या चमच्याने हा सांजोरा किंवा सांजा भरायचा आणि आजूबाजूने सर्व असं हे गोळा करून मस्त अशी हे गोलसर हा सांजोरा असा प्रेस करून घ्यायचा या पद्धतीने, म्हणजे पारीच्या बाहेरही गेला नाही पाहिजे आणि सांजोरीसुद्धा फुटली नाही पाहिजे, असं थोडंसं प्रेस करायचं. आणि आता पाण्याने असं बोटाने हे पाणी कडाला असं लावायचं. यामुळे काय होतं की जी आपण दुसरी पारी ठेवणार आहोत ती मस्त चिकटते. जर आपण दूध वगैरे लावलं तर बुरशी लागते, तर म्हणून आपण असं पाण्याने गोलसर असं हे पारीला लावून घ्यायचं आणि या पद्धतीने दुसरी पारी यावर ठेवायची आणि असं आजूबाजूच्या ज्या कडा आहेत त्या बोटाने अशा प्रेस करून घ्यायच्या. तर हे पहा, सर्व असं मस्त हे प्रेस केलं, एकदम गोलसर ही सांजोरी प्रेस करून घेतली की मग काय करायचं की तुमच्याकडे जर अशी सांजोरीची किंवा करंजीची फिरकी असेल तर त्यानेही तुम्ही आजूबाजूच्या कडा कट करून घेऊ शकता. तर माझ्याकडे हल्ली तर नाही आहे म्हणून मी चाकूने या अशा ज्या कडा आहेत त्या कट करून घेणार आहे. तर फिरकीने सुद्धा हे मस्त कट होते किंवा दुसरी जर पद्धत असेल तर एखादं असं कडाचा जो डब्बा असतो किंवा वाटी असतो, पण या वाटीला अशी काट नाही आहेत म्हणून मी असं चाकूनेच हे कट करून घेणार आहे. वाटीला जर काट असेल तर तेवढ्याच आकारात तुम्ही मार्किंग करून सुद्धा ही सांजोरी कट करून घेऊ शकता. तर हे पहा, मी चाकूने असं कट करून घेतलं आणि आपण आता जो ही वरची किनार आहे, ही काट आहे, ही काढून घेऊयात आणि एकदम पारंपरिक पद्धतीसारखी आपण सांजोरी बनवणार आहोत. तर तसेच याचे किनारसुद्धा आपण मोडून घेणार आहोत. तर किनारे एकदम पारंपरिक पद्धतीने कसे मोडले जातात हे अशी प्रेस करायची आणि प्रेस केल्यानंतर पुन्हा ज्या उरलेला भाग आहे त्याच्यावरच प्रेस करायचं. हे पहा, ह्या पद्धतीने आमच्या ज्या 80 वर्षाच्या आजी आहेत त्यांनी मला हे शिकवले आहे आणि ही सांजोरीसुद्धा फार मस्त लागते. तर त्या याच पद्धतीने पारंपरिक पद्धतीने सांजोरी बनवतात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे हे गोलसर काट मोडले जातात.
तर याच पद्धतीने मी पूर्ण सांजोरीचे काठ मोडून घेतले आणि आता पिठी टाकली होती म्हणून सांजोरीसुद्धा पटकन उचलली जाते. तुम्ही पाहू शकता मस्त अशी गोलसर सांजोरी झाली आहे. याच पद्धतीने आपण सर्व सांजोऱ्या बनवून घेऊयात आणि सांजोरी घालताना असा एखादा कॉटनचा कपडा अंथरायचा आणि त्यावर सांजोरी ठेवायची आणि पुन्हा झाकून द्यायचं. जर आपण अशीच ठेवली तर वरची पापडी सुकते आणि मग ती तेलात टाकल्यावर सांजोरी आपली फुटते. आता पुन्हा आपण ही जी पिठीत ज्या लाट्या करून घेतल्या होत्या अर्ध्या कणकेच्या, त्या अर्धी कणिक अशीच ठेवली होती म्हणून असं न ठेवता यावर झाकण ठेवायचं किंवा एखाद ओला कपडा ठेवायचा. तर आता दुसरी सांजोरी बनवण्यासाठी मी अशी ही अजून पारी लाटून घेतली आणि त्याच पद्धतीने दुसरीही पारी लाटायची आणि पिठी घालायची. पिठी घातल्यावर पुन्हा पारी ठेवून यात आपल्याला जेवढी लहान मोठी सांजोरी बनवायची तेवढा सांजोरा घालायचा. आता इथे हा सांजा घेतला. आता आपण एक साईडची जी सांजोरी करणार आहोत तर हे पहा त्या पद्धतीने इथे पाणी लावून घ्यायचं. आपण एकाच बाजूने ही एक सांजोरी बनवणार आहोत म्हणून हा जो सांजा आहे तो थोडासा साईडला प्रेस करायचा आणि हे पहा आणि वरचा भाग अलगद उचलून ह्या सांजावर ठेवायचा. बोटाने असा हा प्रेस करून घ्यायचा आणि सर्व असा हा प्रेस केल्यानंतर पुन्हा चाकूच्या मदतीने आपण कट करून घेऊयात. तर आजूबाजूचे जे किनार आहेत ते गोलसर आपण चाकूने कट करून घेतलं किंवा तुम्ही फिरकीने कट करून घेऊ शकता. आणि कट केल्यानंतर पुन्हा तशीच पारंपरिक पद्धतीसारखी किनार मोडून घ्यायची किंवा असे हे काठ दुमडून घ्यायचे. तर हे पहा हा भाग उचलायचा, असा प्रेस करायचा, पुन्हा त्याचा प्रेस झालेला भाग पुन्हा उचलायचा. तर एकदम गोफ वेणीसारखी ही काठ येतात आणि किनार मस्त अशी प्रेस होऊन दबली जाते. तर तुम्ही पाहू शकता आपली दुसरीही सांजोरीचे काठ असे मोडून झालेत, किनार एकदम मस्त झाली आणि जो उरलेला शिल्लकचा भाग आहे तो असा कट करून घ्यायचा आणि पुन्हा इथे हा भाग असा प्रेस करून द्यायचा. असं थोडंसं दाबलं की म्हणजे सगळं सांजोरी बंद होते आणि तेलात टाकल्यावर सुद्धा अजिबात फुटत नाही. तर हे पहा याच पद्धतीने आपण गोल किंवा अशा साईडच्या सांजोऱ्या बनवून घेऊयात आपल्या आवडीनुसार. तर इथे सर्व सांजोऱ्या मी बनवून घेत आहे आणि असे कपड्याने झाकून द्यायच्या. आता जेवढ्या आपण सांजोऱ्या बनवल्या होत्या तेवढ्या अशा कपड्याने झाकून द्यायच्या आणि आता सांजोऱ्या आपण तळण्यासाठी घेऊयात. तर इथे मी या सांजोऱ्या ताटात घेते आणि आता गॅसवर कढाई ठेवून तेल गरम करून घेतले. तेल मध्यम आचेवर गरम पाहिजे, जास्त तेल कडकडीत करायचे नाहीये. तर हे पहा एक सांजोरी सोडल्यावर त्यावर असं झारणीने तेल घालायचे आणि पुन्हा उलट बाजूनेही सांजोरी तळून घ्यायची.
तर ही सांजोरी आपण इथे एकच तळली म्हणून मध्यम किंवा मंद आच करत राहिलो, पण यापेक्षा आपण गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आणि सांजोऱ्या घालताना 2 ते 3 सांजोऱ्या घालायचं, म्हणजे तापमानही कमी होत नाही, कारण आपण गॅसची आच मोठीच ठेवली आहे. तर हे पहा, या पद्धतीने 2 किंवा 3, कढाई मोठी असेल तर 2-3 सांजोऱ्या तळून घेऊ शकता किंवा 3 ते 4. तर आता ह्या सांजोऱ्या अर्ध्या तळत आल्या आहेत, तर अशा उलटपण करून घ्यायच्या आणि एक एक सांजोरीचं तेल निथळून. तर हे पहा, दुसरी ही सांजोरी किती मस्त अशी तळल्या गेली आहे. हे पहा, आणि खायला सुद्धा ह्या फार अशा टेस्टी आहेत आणि मस्त छान असा सुगंध येत आहे. तर याच पद्धतीने आपण सर्व सांजोऱ्या तळून घेऊयात. तुम्ही पाहू शकता आपण इथे सर्व सांजोऱ्या तळल्यावरही तेलात अजिबात अशी एकही सांजोरी फुटलेली नाही किंवा तेलही खराब झालेलं नाही. तुम्ही पाहिलं, आता तयार आहेत आपल्या खानदेशी पारंपरिक पद्धतीच्या सांजोऱ्या. इथे आपण गहू ओलवून केलेल्या सांजोऱ्या आहेत. या सांजोऱ्या खायला अप्रतिम चवीला लागतात. यावर मी थोडीशी सजावट करून घेतली, पिस्त्याचे काप घालून घेतले आणि मस्त गरमागरम खानदेशच्या पद्धतीने पारंपरिक सांजोरी आपली तयार आहे. तुम्हाला एक सांजोरी मी तोडून दाखवते. तर हे पहा, गरम आहे तरीसुद्धा याचा जो वरचा लेयर्स आहे तो सुद्धा एकदम, ही जी वरची पापडी आहे ती सुद्धा एकदम खुसखुशीत झाली आहे. आणि हे पहा, एकदम अशी मस्त ही सांजोरी लागते खायला आणि या सांजोरीचे पदरही मस्त असे सुटसुटीत झाले. तुम्ही पाहू शकता या पुरीचे लेयर्सही किती सुटले आहे. तुम्ही आयता रवा आणूनही सांजा भाजून घेऊन याची सांजोरी बनवू शकता, पण खानदेशच्या पारंपरिक पद्धतीने गहू ओलवून सांजोरी खाण्याची मजा काही वेगळीच आहे. खानदेशची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.